नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुम्हाला nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण याचा जर अर्ज तुम्हाला ऑफलाईन भरायचा असेल तर हा कशा प्रकारे भरायचा, कुठे जमा करायचा, अर्ज भरताना तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहेत, पुढील प्रोसिजर काय असणार आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत बरेचसे बदल करण्यात आलेला आहे. सर्वात मोठा जो बदल करण्यात आलेला आहे की याची अंतिम तारीख जी आहे ती आता 31 ऑगस्ट करण्यात आलेली आहे. 31 ऑगस्टपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईन भरू शकता. तसेच उत्पन्नाचा दाखला, डोमिसियल आणि याची वयोमर्यादा पण आता वाढवून देण्यात आलेली आहे. तुम्ही आता 21 ते 65 वर्षापर्यंत जर असाल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता आणि अविवाहित मुलगी पण या ठिकाणी अर्ज भरू शकते. यासारखे बदल या योजनेअंतर्गत करण्यात आलेले आहे. तर आता आपण पाहणार आहोत जर अर्ज तुम्हाला ऑफलाईन भरायचा असेल तर कशा प्रकारे भरायचा. तर लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही हा अर्ज पूर्ण भराल त्याची झेरॉक्स काढून जवळ ठेवायची, एक्स्ट्रा कॉपीज, नंतर तुम्हाला पुढे कामात येऊ शकते. काही प्रॉब्लेम आला तर अर्ज जमा करण्याच्या अगोदर याची झेरॉक्स काढून जवळ ठेवून द्यायची. तर बघा, महिलेचे संपूर्ण नाव, तर आधार कार्डवर तुमचं जे नाव आहे त्याच नावाने तुम्हाला हा अर्ज भरावा लागेल. लक्षात ठेवायचं, आधार कार्डच्या नावानुसार तुम्हाला हा अर्ज भरणे गरजेचं आहे. ठीक आहे. महिलेचे लग्नापूर्वीचे नाव, लग्नाच्या अगोदर तुमचे जे नाव होते ते या ठिकाणी टाकावं लागेल आणि महिलेचे लग्नानंतरचे नाव हे या ठिकाणी टाकावं लागेल. इथे मी म्हटलेला विवाहित असल्यास तुम्हाला लग्नानंतरचे नाव या ठिकाणी टाकायचं. तुमचं लग्न झालं नसेल तर समोर तुम्ही अविवाहित करू शकता, पण लग्न झालं असेल तर तुम्हाला लग्नानंतरचे नाव या ठिकाणी टाकावं लागेल. महिले संपूर्ण नाव अगोदर टाकायचं आधार कार्डनुसार, नंतर लग्नापूर्वीचे नाव तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल आणि लग्नानंतरचे नाव या ठिकाणी टाकावं लागेल. नंबर 2 बघा, जन्मदिनांक. अगोदर तुम्हाला दिनांक टाकावं लागेल, महिना टाकावा लागेल आणि वर्ष टाकावं लागेल. तर मित्रांनो, संपूर्ण अर्ज मराठीतच भरायचा, इंग्लिशचा उपयोग करायचा नाही, संपूर्ण अर्ज आहे मराठीत भरायचा. अगोदर तुम्हाला दिनांक टाकावा लागेल, दिनांक विचारलेला आहे, दिनांक जसं मी टाकला आहे 11. नंतर महिना, कोणत्या महिन्यात तुमचा जन्म झाला, जून, जून असं टाकायचं 06 आणि वर्ष, वर्ष असं टाकायचं 1995. जे काही जन्मतारीख असेल त्या आकड्यात अशा प्रकारे टाकायची. नंतर अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, तर तुम्ही ज्या ठिकाणी सध्या राहत आहे तो संपूर्ण पत्ता तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. लक्षात ठेवायचं, सध्या तुम्ही ज्या ठिकाणी राहत आहे तो पत्ता या ठिकाणी टाकायचा. या ठिकाणी नाव टाकायचं नाही, फक्त पत्ताच टाकायचा, जसं मी टाकलेलं आहे लाईन नंबर 4 रुक्मिणी नगर अमरावती. ठीक आहे, तुमचा जो काही पत्ता असेल तो संपूर्ण या ठिकाणी टाकायचा. आता या ठिकाणी बघा म्हटलेलं आहे ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका. आता अमरावती महानगरपालिकामध्ये येते, या ठिकाणी मी नगरपालिका केलं. तुम्ही जर समजा गावात राहत असाल तर ग्रामपंचायत करायचं, तर तुमची जर नगरपंचायत असेल तर नगरपंचायत करायची, महानगरपालिका असेल तर महानगरपालिका करायची आणि या ठिकाणी तुम्हाला पिनकोड टाकावं लागेल. ठीक आहे, तर अशा प्रकारे इथपर्यंत तुम्हाला ही माहिती व्यवस्थित भरायची, ही माहिती महत्त्वाची आहे.
नंबर 4 बघा, जन्माचे ठिकाण. आता तुमचा जन्म ज्या ठिकाणी झाला हे तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. तुमचा जन्म गावात किंवा शहरात झाला असेल तर या ठिकाणी नाव लिहायचं, कोणत्या तालुक्यात झाला ते या ठिकाणी टाकायचं, कोणत्या जिल्ह्यात जन्म झाला हे या ठिकाणी टाकायचं आणि कोणत्या राज्यात, महाराष्ट्र. ठीक आहे, गाव किंवा शहर, तालुका तुमचा, जिल्हा आणि राज्य. नंबर 5, या ठिकाणी तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. तर आपला मोबाईल क्रमांक टाकायचा. मोबाईल क्रमांक जो तुमचा अकाउंटला लिंक आहे तोच या ठिकाणी टाकायचा, दुसऱ्याचा नंबर टाकायचा नाही. ज्या महिलाचा हा फॉर्म आहे, जी महिला ही फॉर्म भरत आहे तिचाच मोबाईल नंबर या ठिकाणी लागेल आणि तुमचा मोबाईल नंबर हा अकाउंटशी लिंक असणे गरजेचं आहे. जो काही तुम्ही अकाउंटची डिटेल्स टाकाल या ठिकाणी त्याच्याशी तुमचा मोबाईल नंबर हा लिंक असणे गरजेचं आहे. तर बँकेच्या अकाउंटला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल तो या ठिकाणी टाकायचा. स्वतःचा नंबर टाकायचा, दुसऱ्याचा नंबर टाकायचा नाही, नवऱ्याचा नंबर टाकायचा नाही, भावाचा नंबर टाकायचा नाही, स्वतःचा नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल. 6 नंबरमध्ये तुम्हाला आधार कार्ड नंबर या ठिकाणी टाकायचा. जो काही तुमचा आधार कार्ड नंबर असेल तो व्यवस्थित टाकायचा. नंबर 7 फक्त ज्या महिलाचा जन्म इतर राज्यात झालेला आहे त्यांना ही माहिती भरायची आहे. तर ज्या महिलांचा जन्म महाराष्ट्रात झाला असेल त्यांना या ठिकाणी काहीच भरायची गरज नाही, पण ज्या महिलांचा जन्म इतर राज्यात झाला आहे आणि त्यांचं लग्न जे आहे महाराष्ट्र पुरुषासोबत झालेलं आहे त्यांना ही माहिती भरावी लागेल. ठीक आहे, सरळ साधी माहिती तुम्ही भरू शकता. ठीक आहे, आणि महाराष्ट्रातील महिलांनी या ठिकाणी संपूर्ण डॅश डॅश करून टाकायचं. नंबर 8 बघा, शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेत आहात का? ठीक आहे, जर कुठला जर लाभ घेत असाल तर होय करायचं आणि दरमहा किती रक्कम मिळते तर हे या ठिकाणी लिहायचं. जर तुम्ही कोणताच लाभ घेत नसेल तर या ठिकाणी नाहीवर टिक मार्क करायचं. ठीक आहे, वयाचा क्रॉस करायचा, नाहीवर टिक मार्क करून घ्यायचं. नंबर 9 बघा, विवाहित स्थिती. तुम्ही जर विवाहित असेल तर विवाहित करायचं, घटस्फोटित असाल तर घटस्फोटित करायचं, विधवा असेल तर विधवा करायचं, परित्यक्ता असेल तर परित्यक्ता करायचं, निराधार असेल तर निराधार करायचं आणि अविवाहित असेल तर अविवाहित करायचं. ठीक आहे, आता अविवाहित महिलांना पण या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे, लक्षात ठेवायचं. अविवाहित महिला पण तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. हा महत्त्वाचा आहे बघा, अर्जदाराचे बँक खाते असलेल्या बँकेचा तपशील. तर बघा मित्रांनो, तुम्हाला बँकेचं संपूर्ण नाव लिहायचं, बँक ऑफ महाराष्ट्र, ज्या बँकेत तुमचं अकाउंट आहे त्या बँकेचं नाव या ठिकाणी लिहायचं. नंतर बघा, बँक खाते धारकाचे नाव, त्या नावाने अकाउंट ओपन केलेलं आहे त्याचं नाव या ठिकाणी लिहावं लागेल, तुमचंच नाव या ठिकाणी लागेल. तर बघा, बँक खाते क्रमांक, तुमचा अकाउंट नंबर या ठिकाणी टाकायचा. तर IFSC code number तुम्हाला या ठिकाणी टाकणे गरजेचं आहे. बँकेत जाऊन आपला IFSC code मागून घ्यायचा जर माहीत नसेल तर, ठीक आहे, नाहीतर तुमच्या बँकच्या पासबुकावर तो कोड राहतोच, जर नसेल पासबुकावर तर बँकेत जाऊन तुम्ही तो कोड मागू शकता. तर कोणत्या बँकेत तुमचं अकाउंट आहे या ठिकाणी टाकायचं, तुमचं नाव या ठिकाणी टाकायचं, बँक अकाउंट नंबर आणि IFSC code टाकणे गरजेचं आहे.
नंबर 11, आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडले आहे का? तर होय करायचं, कारण तुमचा आधार क्रमांक हा बँक अकाउंटला जोडणे असणे गरजेचं आहे. नंबर 12, यावर लक्ष द्या, नारी शक्तीचा प्रकार. तर तुम्ही हा जो फॉर्म आहे हा कोणामार्फत भरत आहे? तुम्ही जर स्वतः भरत असाल तर सामान्य महिला करायचा, तुम्ही अंगणवाडी सेविकामार्फत भरत असाल तर अंगणवाडी सेविका करायचं, अंगणवाडी मदतनीस मार्फत भरत असाल तर अंगणवाडी मदतनीस करायचं, पर्यवेक्षिकामार्फत भरत असाल तर पर्यवेक्षिका करायचं, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र, तुम्ही ज्याच्यामार्फत हा अर्ज भरत असाल त्यावर क्लिक करायचं. जर तुम्ही स्वतः ॲपच्या माध्यमातून स्वतः अर्ज भरत असाल तर सामान्य महिला करायचं, नाही तर तुम्ही यापैकी एक ऑप्शन नेऊन आपला अर्ज त्या ठिकाणी देऊ शकता. तर बघा, तुम्हाला अर्ज सादर करताना कोणकोणत्या डॉक्युमेंटची आवश्यकता राहणार आहे लक्षात ठेवायचं. तुमचं आधार कार्ड महत्त्वाचं आहे, अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, या तीनपैकी एक काही अर्जासोबत जोडू शकता, अपलोड करू शकता. जर तुमच्याकडे डोमिसाईल नसेल तर तुम्ही जन्म प्रमाणपत्र जोडू शकता, जन्म प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही TC पण या ठिकाणी जोडू शकता. ठीक आहे, या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर महिलेचे 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, जन्म प्रमाणपत्र आणि शाळा सोडल्याचा दाखला हे तुम्ही ऑप्शनमध्ये जोडू शकता जर तुमच्याकडे डोमिसाईल नसेल तर. पण हे 15 वर्षापूर्वीचे लागणार आहे. रेशन कार्ड 15 वर्षापूर्वीचे, मतदान ओळखपत्र 15 वर्षापूर्वीचे, जन्म प्रमाणपत्र 15 वर्षापूर्वीचे आणि शाळा सोडल्याचा दाखला, चारपैकी एक तुम्ही अपलोड करू शकता, अर्जासोबत जोडू शकता. नंबर 3 बघा, उत्पन्न प्रमाणपत्र. या ठिकाणी उत्पन्न दाखला देणे गरजेचं आहे. जर तुमच्याकडे उत्पन्न दाखला नसेल तर तुम्ही पिवळे किंवा केशरी, लक्षात ठेवायचं, पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी जमा करावं लागेल. ठीक आहे, उत्पन्न दाखला नसेल तर पिवळे तुम्ही राशन कार्ड देऊ शकता किंवा केशरी राशन कार्ड तुम्ही देऊ शकता. दोन्हीपैकी एक कुठलंही राशन कार्ड असेल तर तुम्ही ते अर्जासोबत जोडायचं. ठीक आहे, नसेल दोन्ही राशन कार्ड तर तुम्हाला उत्पन्न दाखला या ठिकाणी जोडणे गरजेचं राहणार आहे. तर 4मध्ये हमीपत्र तुम्हाला जोडावं लागेल, बँक पासबुक तुम्हाला जोडावं लागेल, अर्जदाराचा फोटो तुम्हाला या ठिकाणी जोडावा लागेल. तुम्ही जेव्हा अर्ज हा जमा करायला जाल तर तुमचा फोटो या संग जोडायचा. जर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला तर तुम्हाला लाईव्ह फोटो काढावा लागते. जर तुम्ही अर्ज जमा करत असाल अंगणवाडीमध्ये, सेतू केंद्रामध्ये, तर तुम्हाला त्या ठिकाणी फोटो लावून जोडायचा आहे. नंबर 7, महिला जन्म परराज्यात झाला त्यांनी हे डॉक्युमेंट अर्जासोबत जोडायचे. ठीक आहे, या ठिकाणी 4 डॉक्युमेंट सांगितलेले, 4पैकी एक डॉक्युमेंट तुम्ही अर्जासोबत जोडू शकता. जर तुमचा जन्म परराज्यात झाला असेल आणि तुम्ही लग्न होऊन महाराष्ट्रात आले असाल तरच, तर हे तुम्ही पतीचे डॉक्युमेंट जोडायचे. ठीक आहे, स्वतःचे नसले तरी पतीचे तुम्ही या ठिकाणी जोडून अर्ज भरू शकता.
लक्षात ठेवा, जर तुम्ही ऑफलाईन भरला, आपल्या अंगणवाडीमध्ये जमा केला तर अर्जाला हे डॉक्युमेंट जोडायचे. ठीक आहे, जे काही डॉक्युमेंट मागितलेले ते डॉक्युमेंट जोडायचे आणि फोटो पण अर्जाला वर टाचून देऊन द्यायचा. जर तुम्ही ऑनलाईन अर्ज भरला तर तुम्हाला हे डॉक्युमेंट जे आहे अपलोड करावे लागणार आहे. ठीक, स्कॅन करून अपलोड करणे गरजेचं राहणार आहे. ऑफलाईन भरला तर याची झेरॉक्स काढून अर्जाला टाचून त्या ठिकाणी जमा करायचे. ऑनलाईन भरला तर हे डॉक्युमेंट अपलोड करायचे. तर टीप महत्त्वाची बघा, अर्जदाराने सदरचा अर्ज परिपूर्ण भरण्यात आल्यानंतर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये जमा करण्यात यावा. आता हे तुमचं हमीपत्र आहे. इथे जे बॉक्स दिलेले आहे या सर्व बॉक्समध्ये अशी टिक करायची, हे वाचून घ्यायचं आणि ह्या बॉक्समध्ये अशी संपूर्ण टिक करत राहायची. मी जसे टिक केलेले आहे त्या बॉक्समध्ये टिक करायची. या ठिकाणी म्हटलं अशी खून करायची. आता बघा, पहिला जो मुद्दा आहे त्यामध्ये म्हटलं आहे वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक नाही, म्हणजे तुमची जी वार्षिक उत्पन्न आहे माझ्या कुटुंबाचे एकत्रित, म्हणजे तुमचं संपूर्ण कुटुंबाचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखापेक्षा आत आहे, तर या ठिकाणी टिकमार्क करायची. नंतर बघा, माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा आधारित उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. तुमच्याकडे समजा उत्पन्न दाखला नाही तर तुम्ही पिवळे किंवा केशरी राशन कार्ड जोडले तर तुम्हाला या ठिकाणी टिकमार्क करावी लागेल. जर तुम्ही उत्पन्न दाखला जोडला असेल तर या ठिकाणी टिकमार्क करण्याची गरज नाही, पण तुम्ही पिवळे किंवा केशरी राशन कार्ड जोडले तर तुम्ही या ठिकाणी टिकमार्क करायची. 3, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकर दाता नाही. तुमच्या घरात कुणीही टॅक्स भरत असेल ते या ठिकाणी विचारलेलं आहे. तुमच्या कुटुंबातील जर कोणी टॅक्स भरत असेल तर या ठिकाणी तो बॉक्स सोडून द्यायचा. जर कोणी टॅक्स भरत नसेल तर या ठिकाणी टिकमार्क करायची. हे संपूर्ण वाचून घ्यायचं आणि या ठिकाणी टिकमार्क करायची. या ठिकाणी कोणी आमदार खासदार आहे का तुमच्या घरात माजी, नंतर राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत का हे विचारलेलं आहे. असेल तर ते बॉक्स सोडून द्यायचा, नसेल तर त्या ठिकाणी टिकमार्क करायची. या ठिकाणी चारचाकी वाहन आहे का विचारलेलं आहे. जर तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर हा बॉक्स सोडून द्यायचा, नसेल तर टिकमार्क करायची. ठीक आहे. माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतला आहे का? समजा तुम्हाला 2 मुली आहे आणि दोन्ही मुलींनी जर हा अर्ज भरला असेल तर तुम्हाला या ठिकाणी टिकमार्क करायची नाही. फक्त जर एकाच मुलीने अर्ज भरला तर या ठिकाणी टिकमार्क करायची. तर अशा प्रकारे जे हमीपत्र दिलेलं आहे हे व्यवस्थित वाचून टिकमार्क करायची. तर या ठिकाणी स्थळ टाकायचं, या ठिकाणी तारीख टाकायची, या ठिकाणी तुमची वर सही करायची, खाली तुमचं नाव लिहायचं. आणि बघा यामध्ये काय म्हटलं आहे तर महत्त्वाचं आहे, उक्त प्रपत्र केवळ ऑनलाईन अर्ज दाखल करण्याच्या हेतूने माहिती एकत्रित करण्याकरिता आहे. ज्या तुम्ही अंगणवाडी सेविकाजवळ हा अर्ज जमा कराल तर त्यांना हा अर्ज ऑनलाईन भरावा लागणार आहे. तुम्हाला फक्त ऑफलाईन अर्ज भरून त्या ठिकाणी जमा करायचा अंगणवाडीमध्ये किंवा इतर ठिकाणी.
आणि अर्ज जमा केल्यानंतर ते ऑनलाईन पुन्हा त्या ठिकाणी भरणार आहे. फक्त तुम्हाला ऑफलाईन हा अर्ज भरून त्या ठिकाणी फक्त जमा करायचा आणि ऑनलाईनची जे प्रोसिजर आहे ते अंगणवाडी सेविका त्या ठिकाणी करेल. नंबर 2, अर्ज ऑनलाईन पद्धतीने सफलतापूर्वक प्रविष्ट झाल्यानंतर खालील पावती प्रदान करण्यात येईल. तसेच SMS व्हॉट्सअपद्वारे सुद्धा पाठवण्यात येईल. तर हे जे पावती आहे, तुमचा जो अर्ज आहे ऑनलाईन भरला गेला परिपूर्ण, तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी SMS पाठवण्यात येईल, व्हॉट्सअपवर किंवा टेक्स्ट मेसेज पण येईल आणि तुमचा जो अर्ज आहे भरल्यानंतर हे तुम्हाला पावती मिळणार आहे. लक्षात ठेवायचं. तर तुम्ही ऑफलाईन अर्ज भरला म्हणून तुमचा अर्ज त्या ठिकाणी भरला गेलेला आहे असं समजायचं नाही. जोपर्यंत अंगणवाडी सेविका तुमचा जो अर्ज ऑनलाईन भरत नाही तोपर्यंत तुमचा अर्ज त्या ठिकाणी सबमिट होणार नाही, तुम्ही त्या योजनेसाठी लागू होणार नाही. जर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरताना काही अडचण येत असेल तर तुम्ही अशा प्रकारे हा आपला ऑफलाईन अर्ज भरून अंगणवाडीमध्ये जमा करू शकता. आणि जर तुम्हाला ऑनलाईन भरता येत असेल तर अगोदर ऑनलाईन अर्जच भरायचा, कारण ऑनलाईन अर्ज भरल्यानंतर लगेच तुमचा अर्ज या ठिकाणी सबमिट होणार आहे. म्हणून शक्यतो अगोदर ऑनलाईन अर्जच भरा. जर ऑनलाईन अर्ज भरला गेला नाही तर ऑफलाईन अर्ज अशा प्रकारे तुम्ही भरून अंगणवाडीमध्ये जमा करू शकता आणि अंगणवाडी जे सेविका आहे नंतर तुमचा अर्ज त्यांच्या माध्यमातून ऑनलाईन भरेल. तुम्हाला जर वाटत असेल का ऑफलाईन अर्ज भरायचा, ऑफलाईन अर्ज भरू शकता, ऑनलाईन अर्ज भरायचा, ऑनलाईन अर्ज भरू शकता. शक्यतो तुम्ही ऑनलाईनच अर्ज भरा, कारण ऑनलाईन अर्ज हा लगेचच सबमिट होतो. ऑफलाईन अर्ज भरला तर ऑफलाईन अर्ज तुम्हाला अगोदर भरावा लागेल, नंतर तुम्हाला तो अंगणवाडीमध्ये जमा करावा लागेल, नंतर ते ऑनलाईन अर्ज भरेल. म्हणून तुम्हीच ऑनलाईन अर्ज भरून घ्यायचा आणि लक्षात ठेवायचं, तसाच आपण हा ऑफलाईन अर्ज भरलेला तुम्हाला अशाच प्रकारे हा ऑनलाईन अर्ज पण भरावे लागणार. हेच माहिती तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरताना टाकावं लागेल आणि हेच डॉक्युमेंट तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरताना स्कॅन करावे लागेल.
ठीक आहे, तुम्हाला आता समजलं असेल की ऑनलाईन अर्ज भरायचा की ऑफलाईन अर्ज भरायचा. ऑनलाईन जर अर्ज भरला तर तुमचा जो अर्ज आहे हा तुमच्यासमोर सबमिट होणार आहे आणि ऑफलाईन जर अर्ज भरला तर तुम्हाला फक्त ऑफलाईन त्या ठिकाणी जमा केल्यानंतर अंगणवाडी सेविका पुन्हा तो ऑनलाईन अर्ज भरणार आहे. ठीक आहे, आता तुम्ही ठरवा की तुम्हाला ऑफलाईन भरायचा की ऑनलाईन भरायचा. हे व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.